मी Arun Ghodke, Shivchintan. शिवाजी महाराजांनी जेव्हा पुरंदरचा तह केला त्यावेळी त्या तहात महाराज पूर्णपणे हरले होते. मात्र गोरगरीब रयतेच्या हृदय सिंहासनावर मात्र ते खऱ्या अर्थाने जिंकलेच होते. राजांच्याबद्दल आत्मविश्वास रयतेत अधिक दृढमूल झाला होता. निष्ठा आणि प्रेमाच्या रूपात तो अधिक वृद्धिंगत झाला होता. त्यामुळे प्रत्येक घराघरात शिवाजी राजेच जणू निर्माण झाले होते. राजांचे राज्य, राजांचे कार्य हे आपलेच कार्य आहे असे प्रत्येक रयतेच्या स्त्री पुरुषाला वाटू लागले होते. अशा जाणीव निर्माण करणारे शिवाजी महाराज एकमेव राजे होते. पुरंदरच्या तहाच्या पराभवातूनच राजांचा भावी विजय निश्चित झाला होता. कारण तहाद्वारे झालेला राजांचा पराभव हा रयतेचा पराभव नव्हताच व जोपर्यंत रयतेचा पराभव होत नसतो, राजाने पेरलेल्या त्यांच्या प्रेरणांचा, सिद्धांतांचा, तत्वांचा पराभव होत नसतो, तोपर्यंत राजांच्या राज्याला खऱ्या अर्थाने कधीच धोका नसतो. अशी राज्य गेली तरी रयत ती पुन्हा मिळवते, कारण जनतेच्या इच्छाशक्तीतून ती कधीच गेलेली नसतात. राजाने जरी अशा रीतीने आपले राज्य पुरंदरच्या तहाच्या सहीमुळे घालवले असले तरी रयतेच्या हृदय सिंहासनावरती त्यांनी स्वराज्य निर्माण केले होते. आपल्यासाठी सर्वस्वाचा त्याग करणारा राजा शिवाजी राजांच्या रूपाने रयत इतिहासात प्रथमच पाहत होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.